कुंभकर्णाला जागे करण्यासाठी अयोध्याला गेलेल्या उद्धव ठाकरेंनी शेवटी त्यांच्याजवळच युती केली. ही युती जनतेच्या हितासाठी आहे असे सांगतात, तर गेली पाच वर्ष एकमेकांवर कुरघोड्या करण्यात का वाया घालवली? सत्तेत आल्यापासून सामनातून शिवसेनेने स्वतः ज्या सरकारमध्ये सहभागी आहेत त्यावर रोज टीका केली. नालायकांचं सरकार आहे असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंनी राज्यात आणि केंद्रात असलेली शिवसेनेचे मंत्री म्हणजे कोण हेही सांगावे, असे जाहीर आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शेकाप व मित्र पक्षाच्या आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी दिनांक चौदा एप्रिल रोजी तळा येथे घेतलेल्या प्रचाराच्या जाहीर सभेत केले.
मला असं वाटलं की निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आपण उभे राहतो त्यावेळेला लोकांच्या समोर असलेलं काम घेऊन त्या ठिकाणी राहा. माझ्यावरती टीका टिप्पणी करण्याशिवाय दुसरा काय त्या ठिकाणी उद्योग तुम्ही दाखवत नाही. गुहागरच्या सभेमध्ये चार साडेचार हजार लोक होते, उद्धवजी होते. मला वाटलं गीते साहेब उद्धव साहेबांच्या समोर कामाचा आराखडा सांगतील. काय केलं त्यांनी? फक्त लोटांगण घातलं, लोटांगण घातलं आणि दोन मिनिटं भाषण केलं, माझ्यावरती टीका टिप्पणी केली. दादा कोंडकेंचा एक सिनेमा निघाला होता. सिनेमामध्ये गाणं होतं महेंद्र, लबाड लांडग ढोंग करतंय आणि मतं मागण्यासाठी सॉंग करतंय. काय वाक्य चुकलं का माझं? अरे ताट मानाने लोकांच्या जायला पाहिजे आपण. मी जातो ताट मानाने, ताट मानाने लोकांच्या जातो आणि सांगतो मी काम केलं असेल तर मला मतं द्या.
निवडणुका आल्या की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन असं खासदार गीते म्हणाले होते. मात्र आज त्यांची एवढी प्रचाराची भाषणं होत आहेत, त्यांनी एकातही माझ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली नाहीत. हेच गीते मला विषारी साप म्हणाले होते. पण माझ्या गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचे साक्षीदार इथले लोक आहेत. त्यांनी मला घडवलं आहे. राजकारणात कधी साधा डासही मारला नाही. मात्र यावेळी तेवीस मेला मी वाघाची शिकार करणार आहे असे खुले आवाहन त्यांनी गीतेना केले.
गीते साहेब, साधा डास सुद्धा मी मारला नाही. राजकारणातले वाघ मात्र शिकार त्यांची केले, त्याच्या शंकाने आता तुमची शिकार तेवीस तारखेला राजकीय दृष्ट्या आहे, त्याच्या सोबत असं काय करायचं?
मागच्या वेळी माझ्या विरोधात एक सुनील तटकरे उभा केला होता, यावेळी दोन केले आहेत. एक काय दहा सुनील तटकरे उभे केली, कितीही रडीचा डाव खेळला तरी यावेळी लोक फसणार नाहीत.
दोन उभे केले म्हणजे तुम्हाला वाटतं आता हजार कुठे पडतील? आता तीस हजाराचा फरक नाही, आता दोन लाखाच्या फरकाशिवाय आता या निवडणुकीमध्ये कुठला जय त्या ठिकाणी झाला.
चोवीस Taas Maharashtra Fast देवयानी मोरे, तळा.
एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही वंदन करतो आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला ज्यावेळेला आम्ही समोर जातो त्यावेळेला या देशातील संविधान राहणार का जाणार अशी शंका प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होते. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना देत सर्वसामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्याचं काम केलं. ते अबाधित राहणार का? कोणतरी भारतीय जनता पक्षाचा नेता म्हणाला की आता या वेळेला देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार आलं तर परत कदाचित निवडणुकीची वेळ तुमच्यावरती येणार नाही, ही भीती आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने एक संकल्प करूया. होय, आम्हाला या देशामध्ये धर्मनिरपेक्ष विचाराचं सरकार आणायचं आहे. या देशाचा सर्व धर्मीय नागरिक जो भारतीय म्हणून त्या ठिकाणी जगतो, रगतो, वागतो, जन्माला आला, त्या सर्वांना सोबत घेत आम्हाला राज्य करायचं आहे. आणि म्हणूनच आज आम्ही संकल्प करूया, देशातील आम्ही संविधान टिकवणार, पण या देशामध्ये आज आम्ही आता परिवर्तनाची लढाई सुरू करणार. असा संकल्प आज या दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी करणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहणं असं त्या निमित्तानं म्हणू शकतो. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये तुमचे मंत्री त्या ठिकाणी होते, केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री त्या ठिकाणी होते. आणि उद्धवजी, एक दिवस तुम्ही कोल्हापूरला घोषणा केली, केंद्रामधलं सरकार नालायकांचं आहे, राज्यातलं सरकार सुद्धा नालायकांचं आहे. सतरा तारखेला उद्धव साहेब तुम्ही मालेगावला येणार आहात. तुमच्या उजव्या बाजूला गीते साहेब असतील, तुमच्या डाव्या बाजूला सुभाष देसाई असतील, कदाचित पोट सावरत आले तर रामदास कदम त्या ठिकाणी असतील, आणखीन कोण असतील. पण चार सहा महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी तुम्ही म्हणालात की देशाचं सरकार नालायकांचं आहे, केंद्राचं सरकार नालायकांचं आहे, राज्याचं सरकार नालायकांचं आहे. मग सतरा तारखेला तुमच्या उजव्या डाव्या बाजूला बसलेले नेमके कोण आहे त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला जनतेला त्या ठिकाणी द्यावं लागेल. पाच वर्ष केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये केंद्रामध्ये काम करणारे शिवसेनेचे मंत्री नेमके काय होते त्यांची संभावना उद्धव साहेब तुम्ही त्या ठिकाणी केली. आम्हाला असं वाटलं होतं तीस वर्ष केंद्रामध्ये गीते साहेब खासदार आहेत, आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघाचे दहा वर्ष आहेत, पाच वर्ष त्यांना केंद्रामध्ये अवजड का अवघड खात्याचं मंत्रिपद त्या ठिकाणी मिळालं. म्हणजे आता जनतेसमोर जाताना गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी जे अतिप्रचंड काम केले ते कदाचित या देशाचा पाचशे बेचाळीस खासदारांनी काम केलं असेल, ते कामं कदाचित गीते साहेब आता लोकांच्या समोर सांगून भडा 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 बस काम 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 काम, बाकी काही नाही. इतका रोजगाराचा प्रकल्प केला म्हणून सांगतील. रायगड लोकसभा मतदारसंघात सोडा, महाराष्ट्रात एकही बेरोजगार झाला नाही असं कदाचित सांगतील असं मला वाटतं. गेले वर्षभर असल्यामुळे मी बोलत आलो या मतदारसंघामध्ये, काय बोलत आलो मी, गीते साहेबांनी अजिबात काम केलं नाही. गावागावामध्ये पूर्वी सालाला भिंती असायच्या, खडून लिहिलं असायचं गीते त्यावेळेला देवी रोगाची लागण कळवा आणि पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन.
मी म्हणत आलो गेल्या सहा महिन्याभरामध्ये गीते साहेबांचं काम दाखवा. आता मोदी साहेबांच्या कृपेने हजाराची नोट रद्द झाली. रमेश मोरेच्या खिशातली दोन हजाराची करकरी नोट घ्या आणि त्याचं बक्षीस लावा. बक्षीस लावलं आपण. त्यावेळेला गीते साहेबांनी मला उत्तर दिलं की निवडणुका ज्यावेळेला येतील त्यावेळेला सुनील तटकरेच्या प्रश्नाचं उत्तर देईल. गेले सात पंधरा वीस दिवस तुम्ही भाषण करता, माझ्या एकही प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलं नाही. उलट तुम्ही म्हणालात हा विषारी साप आहे. बघा, तुम्ही मला पस्तीस वर्ष ओळखता, पस्तीस वर्ष समोर बसलेले तुम्ही मला गेले पस्तीस वर्ष ओळखता. माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व तुम्ही साथीदार आहात. तुम्ही मला घडवलं, अंगा खांद्यावरती घेतलं, राजकारणामध्ये वेगवेगळ्या पदावरती घेतलं. माझ्यावरती पाच वर्षापूर्वी आरोप झाले, त्या आरोपाची सरकार चौकशी करताय, केंद्रात राज्यात तुमचं सरकार आहे. माझ्यावरती एकही आरोप त्या ठिकाणी सिद्ध झाला नाही. माझा अर्ज भरताना अर्ज भरताना मी प्रतिज्ञापत्र दिलंय असलाम भाई, माझ्यावरती एकही गुन्हा नाही. साधी एकशे एक खाली चॅप्टर केस सुद्धा माझ्या चाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये झाली नाही. मी कधी छाननीला जात नाही. पाच वर्षापूर्वी गेलो होतो, यावेळेला गेलो नाही. मला कळलं मी मुरुडला असताना गीते साहेब छाननीला आले, दोन चार वकील घेऊन सोबत आले. म्हणजे कदाचित माझ्या अर्जावरती हरकत घेण्यासाठी गेले असतील, कारण माझ्यावरती गुन्हा आहे, मला नोटीस आहे, माझा एक पाय जेलात आहे असं बोलले म्हणजे भरपूर काहीतरी माझ्यावर आहे, म्हणजे माझं शपथपत्र खोटं आहे आणि म्हणून माझा अर्ज उडवा असं सांगण्यासाठी गीते साहेब दोन चार वकिलांना घेऊन गेले अशी माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली. माझा अर्ज समोर आला, दोन मिनिटांमध्ये मंजूर झाला, हरकत घेतली नाही तर माझ्यावरती गुन्हाच नाही. कशासाठी गीते साहेब गेले म्हणून कळलं? दोन सुनील तटकरे उभे राहिले, त्यांच्यावरती का हरकत मी घेईन का काय म्हणून वकिलांना घेऊन गेले. गीते साहेब एक सोडा, दोन सोडा, दहा सुनील तटकरे उभे करा, आता लोकांच्यातला फरक होण्याच्या ठिकाणी. राजकारणामध्ये ज्यावेळेला पराजय समोर दिसायला लागतो त्या पराजयाच्या पोटी भयगंडाने पछाडलेली माणसं असाच पैसा रडीचा डाव त्या ठिकाणी खेळतात. पाच वर्षापूर्वी मोदी नावाची एक लाट या देशभरामध्ये आली. एक लाख ते आठ लाखाच्या फरकाने शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले. गीते साहेब मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत तुम्ही विजयी होणार की मी विजयी होणार याच्यासाठी त्या ठिकाणी झुंज लागलेली होती. एकवीसशे मतांनी फक्त मी पराभूत झालो. त्या सुनील तटकरेला साडेनऊ हजार मतं पडली. काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद, गवई साहेब गवळे साहेबांचा रिपब्लिकन पक्ष त्याची ताकद, राजू शेट्टींच्या शेतकरी संघटनेची ताकद, धर्मनिरपेक्ष विचाराच्या संगीताची ताकद आणि केलेलं काम ही माझी जमेची बाजू आहे. मेक इन इंडियाचा कार्यक्रम झाला, जाहीर झाला, make in India, startup India, Naveen Naveen गोंडस नावं या देशामध्ये आली. त्याला दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी गीते साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार मित्र आणि आमच्या भगिनी या ठिकाणी आहे. येतो छापा, माझ्या नावाने छापा.
सरकारी कॅमेरा सुद्धा इथं आहे. त्या सरकारी कॅमेरामध्ये मी काय बोलतोय रेकॉर्ड होण्या. गीते साहेब, तुम्ही दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली, सांगितलं आमच्या देशाचे पंतप्रधान जगभर फिरून आले, जगाचा कुठला देश त्यांचा फिरायचा शिल्लक राहिलेला नाही. मेक इन इंडियाचा कार्यक्रम देशाच्या पंतप्रधान दिला, याचा अर्थ जगभरातली भांडवली गुंतवणूक या देशामध्ये येईल आणि हा कार्यक्रम जर का यशस्वी करायचा असेल तर फक्त आणि फक्त अवजड उद्योग मंत्रीच ते खातं यशस्वी हा कार्यक्रम यशस्वी करू शकतो, असं गीते साहेब दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. आणि हे खातं विलासराव देशमुखांकडे होतं, हे खातं प्रफुल्ल पटेल यांच्याकडे होतं. त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये बाराशे पंधराशे कोटी रुपयाचे कारखाने झाले, कळत न कळत पाचशे हजार लोकांना रोजगार, पन्नास हजारांना रोजगार त्या ठिकाणी मिळाला. मग माझ्या तळा तालुक्यात आज पंचवीस टक्के घराणा ग्रुप आहेत. वाटलं होतं की बहुजन समाजाच्या पोटी जन्माला आलेले नेतृत्व बहुजन समाजासाठी त्या ठिकाणी रोजगाराचे प्रकल्प निर्माण करतील, काही केलं नाही. गीते साहेब, तुम्ही सेवालोक नावाची पुस्तिका छापली, मला वाटलं की इतकी पुस्तिका असेल की ज्याच्यातून फक्त आकडेवारी बघून डोळे दिसतील, एवढे प्रखर दिवे समोर आहेत. भर दिवसात सुद्धा आम्हाला लाईट लावून तुमची कामं पाहायला लागतील. काय काम आहे शेवटच्या दोन पानाच्या वरती असलाम बाई. आमचे आरती मोरे सुद्धा जिल्हा परिषदेची सदस्य आहे. इथं आमच्या सदस्य गेल्या तर आता सगळ्यात तिथे आहेत. आता भगिनी या ठिकाणी आहे. गीते साहेबांची शेवटची दोन पानं कशावरती खर्च झाले? दोन लाख नव्याण्णव हजाराची कामं सांगण्यासाठी दोन पानं खर्च केलेत. खासदाराचं किती प्रचंड काम. आणि आमच्या माई माऊलींचं काम दोन लाख नव्याण्णव हजाराचं सांगायचं झालं, असलाम बाई पंचवीस पानं पूर्ण नाही इतकी आरती मोरेच्या नेतृत्वाखाली मोरबा मतदारसंघात किंवा सुभाष अलका केकाणीच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाले. तुम्ही त्या आजारी माणसाचं नाव लिहिलं, त्याला आजार कसा होता ते लिहिलं, त्याचा पत्ता लिहिला आणि त्याला मदत काय दिली. त्या आजारी माणसाच्या मदतीचं भांडवल तुम्हाला करायला लागतं, याच्यासारखी लाजिरवाणी गोष्ट आयुष्यभरामध्ये कुठली असू शकत नाही. आणि आम्ही सगळ्या माणसाचा आजार दुरुस्त केला, पण ह्या कानाचा त्या कानाला सांगितलं नाही, कारण तो माणूस आपत्तीमध्ये होता, तो आजारी होता, त्याला मदत करणं आमचं कर्तव्य होतं. पण त्याच्या आजाराचं भांडवल करत कधी मताची याचना आम्ही लोकांच्या समोर केली नाही. ठळकपणाने लोकांच्या समोर काम करण्याची तुम्हाला मानसिकता त्या ठिकाणी दाखवता आली असती. सांगा, या तळा तालुक्याची एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये निर्मिती झाली. साहेब, तुमचे कोण भडंग पुढारी या तालुक्याचे जर शिवसेनेचे असतील त्यांनी ऐकावं. या तालुक्याची निर्मिती या सुनील तटकरे करण्यासाठी शेवटच्या क्षणाला नारायण राणेला फोन केला, ते नारायण राणे राज्याचे मुख्यमंत्री होते. यादी प्रसिद्धीला गेली, मंत्रिमंडळापुढे यादी आली होती. शेवटी सुनील तटकरेंनी सांगितलं म्हणून नारायण राणेंनी माणगाव तालुक्याचा विभाजन करत तळा तालुक्याची निर्मिती करण्याचं काम त्या कालावधीमध्ये केलं. या तालुक्याची निर्मिती झाली त्याला वीस वर्ष झाली. या वीस वर्षाच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली. आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला धडा तालुक्यामध्ये माझा तळा तालुका पहिल्या दहा मध्ये याचा मला अभिमान त्या ठिकाणी वाटतोय. मग या तळा तालुक्यामध्ये नेमकं विकासाचं काम तुम्ही तुमचं केलं, ते काम तुम्ही आता ठळकपणाने येऊन या ठिकाणी सांगा. त्या शहरातल्या माझ्या सुविधा नागरिकांना विनंती करतो आहे, या शहरामध्ये मंगेश सरपंच राहिले, या शहराचं नेतृत्व अनेक सहकारी मित्रांनी केलं. त्या कालावधीपासून या शहरामध्ये दोनदा मी पिण्याच्या पाण्याची योजना दिली, गावामध्ये तलाव मंजूर केला, गावाचे रस्ते त्या ठिकाणी झाले, गावामध्ये भोवताली अचलचे काही गावाच्या ठिकाणी समाविष्ट आहेत. या गावामध्ये प्रचंड प्रमाणात विकास त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून झाला. या शहरात ज्युनियर कॉलेज झालं, या शहरामध्ये सिनियर कॉलेज झालं, या सर्व तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विद्यालय त्या ठिकाणी झाली. हे काम आम्ही जिवंतपणाने केलं म्हणूनच हा तळा तालुका आमचा विचाराचा बालेकिल्ला त्या ठिकाणी आहे. आज माझी आपल्याला नम्रतापूर्वक एवढीच विनंती आहे, कोणाला तरी दहा वर्ष आपण संधी दिली, कोणाला तरी तीस वर्ष या रत्नागिरी जिल्ह्यातील महान कोल्हापूरच्या जनतेने सहा वेळाला खासदार केलं, मला फक्त एकदा, फक्त एकदाच, फक्त एकदाच खासदार करा. परत केंद्र सरकारच्या पाठीमागून निधी आणण्यासाठी आपल्याला याचना करायला लागणार नाही, हा शब्द तेवीस जानेवारीच्या पवित्र वेळी या निमित्ताने देतो आहे. शहरातल्या नागरिकांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, खरं सुनील तटकरे या शहरामध्ये पिण्याची पाण्याची योजना केली असेल, खरं सुनील तटकरे या तळा शहराची सेवा केली असेल, या वेळेला मला भक्कमपणाचा पाठिंबा देत मताधिक्य द्या असं तळेकरांना सुद्धा विनंती या निमित्ताने करतो आहे. या शहरामध्ये गीते साहेबांचं काम दाखवा आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे रमेश मोरेंकडनं दोन हजारची नोट घेऊन जा. मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, या शहरामध्ये सुद्धा रखडलेली कामं होती. हे शहर शिवसेनेच्या ताब्यामध्ये गेलं, कोल्हापूरचं गेलं, माझ्या ताब्यामध्ये माणगाव आणि म्हसळा आलं. या दोन्ही त्याला शहरात नगरपंचायतीमध्ये किमान वीस पंचवीस कोटी रुपयाचा निधी आहे. या शहरामध्ये धनराजी निधीची वानवा आहे, पण यावेळेला ही मंडळी माझ्या मागे लागली, परत या शहरामध्ये आपण निधी दिला आणि मधल्या कालावधीमध्ये या ठिकाणी काही विकासाची कामं सुरू करू शकलो. मग शहरातल्या नागरिकांना सुद्धा, शुद्ध नागरिकांना माझी हीच विनंती आहे, जसं दादासाहेब देशमुख एकेकाळी आमदार होते, धर्मा तळेगावकर आमदार होते, भानुंगे साहेब आमदार होते, अशोक शेठ साबळे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, दादासाहेब सानपांनी केलं. दीर्घकाळ माझ्यासारखा कार्यकर्ता पंधरा वर्ष त्यांचा उत्तराधिकारी घेऊन त्यांचा शिलेदार म्हणून काम करताना, तसं या मतदारसंघाला बॅरिस्टर अंतुले साहेबांनी नेतृत्व केलं, बॅरिस्टर एन टी पाटलांनी नेतृत्व केलं, शंभा सानपांनी नेतृत्व केलं, दीपा पाटलांनी नेतृत्व केलं, नानासाहेब कुंडे नेतृत्व केलं. मधल्या कालावधीमध्ये दिल्लीमध्ये आपला आवाज बंद झाला होता, तो दिल्लीमधला रायगडचा आवाज पुन्हा उठवायचा असेल तर तेवीस तारखेला न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत मला त्या ठिकाणी काम करण्याची तुम्ही संधी द्या.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.